नमस्कार प्रेक्षकांनो, कॉन्स्टेबल मंजू मालिकेच्या अकरा जानेवारीच्या भागामध्ये आता सत्या मंजूला गाडीवरून बसवतो आणि पोलीस स्टेशन पुढे येऊन थांबतो. तर इकडे मंजू आता गाडीवरून खाली उतरते आणि सत्याला विचारू लागते की सत्या, काय झालं? आपण इकडे पोलीस स्टेशनमध्ये का आलोय? सत्या, अरे मी किती वेळा विचारलं तुला, काय सांगणार आहेस की नाही? तात्यासाहेबांचं काय काम आहे का? आपण का आलो इथे? तर आता सत्या काहीच बोलत नाही. तो एकदम आतमध्ये पोलीस स्टेशनमध्ये जातो. तिच्या मागे मागे मंजू पण आतमध्ये जाते. तर आता दोघे जण पोलीस स्टेशनमध्ये आतमध्ये येतात. भारती मावशी म्हणते, अरे वा, दोघे जण लय दिवसानंतर आलाय पोलीस स्टेशनमध्ये जोडप्यानं. तर इकडे आता प्रिया म्हणत असते, एक्झॅक्टली, तुम्ही दोघं पण एकत्र असं खूप दिवसांनी आलाय, काय काम आहे का तुमचं? तर इकडे सत्या प्रियाला विचारतो, मोरे साहेब कुठे आहेत? तर इकडे प्रिया आता सांगू लागते, ते आत जाधव साहेबांबरोबर केबिनमध्ये बसलेले आहेत. तर इकडे आता सत्या हा केबिनमध्ये जाणारच असतो. तर मंजू आता सत्याला विचारते की सत्या, आता तरी सांगणार आहेस का, का आपण आलो इथे? तर इकडे सत्या मंजूला म्हणतो, आपण ना आता आतमध्ये जाणार आहोत ना, मग तुम्हाला समजेल. असं म्हणत सत्या एकदम जाधव साहेबांच्या केबिनमध्ये जातो. तर इकडे जाधव साहेब पण त्याला आतमध्ये बोलवतात. मंजू पण सत्याच्या मागे मागे तिथे गेलेली असते. तर इकडे जाधव साहेब आता सत्याला विचारतात, नमस्कार या सत्या, काय झालं, आज जोडीने आलाय, नेमकं काय काम आहे? तर आता सत्या हा आपल्या खिशातील एक कागद काढतो आणि ते जाधव साहेबांकडे देतो. तर इकडे जाधव साहेब आता विचारतात की काय झालं, काय आहे हे? तर आता इकडे सत्या म्हणू लागतो, जाधव साहेब, हा ना अर्ज आहे माझी पोलीस सिक्युरिटी रद्द करण्याबाबत मी हा तुमच्याकडे अर्ज करत आहे. मला ना आता सिक्युरिटीची काहीही गरज नाही आहे आणि तुम्ही ना आता वाघमारेंना दुसऱ्या ड्युटीवर लावू शकता बघा. तर आता सत्या बोलत असतो. मंजू एकदम कन्फ्यूज झालेली असते आणि ती सत्याकडेच बघत असते. तर इकडे मंजू आता सत्याला म्हणते, सत्या, नेमकं काय झाले? तुझ्यावरचा अजून धोका टळलेला नाही आहे, मग तू सिक्युरिटी रद्द का करत आहेस? हे बघ सत्या, निवडणुका होऊ देत, मग पुढच्या पुढं आपल्याला बघायला येईल. तर आता सत्या मंजूला म्हणतो, नाही नको, एवढा वेळ आपल्याला थांबायची गरज नाही आहे. तर इकडे जाधव साहेब म्हणतात, मग झालंय काय नेमकं? तर इकडे मंजू आता जाधव साहेबांना म्हणते, जाधव साहेब तुम्हीच आता याला समजवा, मी याला किती वेळा सांगितलंय निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि कधी पण काही पण होऊ शकते. तर इकडे आता जाधव साहेब सत्याला म्हणतात, हे बघा सत्यजितराव, मला वाटत आहे की मंजू बरोबर बोलत आहे. आपण कुठलाही धोका अंगावर घेऊ शकत नाही, आपल्याला सावध राहायलाच हवं ना. तर इकडे मोरे साहेब पण म्हणतात, होय बरोबर आहे जाधव साहेबांचं, आपण अशा हल्ल्यांवर दुर्लक्ष करून चालणार नाही सत्या, आणि त्यासाठी सिक्युरिटी तर हवीच. तर इकडे जाधव साहेब म्हणू लागतात, आणि आजकाल राजकारण कुठल्या थराला गेले हे तर सत्या तुला वेगळं काही सांगायची गरज नाही. तुला तर यातलं सगळं चांगलंच माहीत आहे. हे बघ सत्या, संकट ना कधीही सांगून येणार नाहीये. तेव्हा मला वाटते ना तुम्ही तुमच्या निर्णयाचा पुन्हा एकदा विचार करावा. तर इकडे आता मंजू सत्याला म्हणते, बघितलं का सत्या, आता जो जाधव साहेब आणि मोरे साहेब पण तुला सांगत आहे, त्यांचं तरी ऐक ना. तर इकडे सत्या आता मंजूला म्हणतो, अहो वाघमारे, माझे कार्यकर्ते असतात ना माझ्याबरोबर, मला काही काळजी करायची गरज नाही. आणि मला तर असं वाटतंय की ज्यांनी मला मारहाण केली ना ती भलतीच कुठली तरी मुले मुलं आहेत आणि दुसऱ्याचा राग त्यांनी माझ्यावर काढलेला आहे. मला ना असं वाटत नाही की या सगळ्याचा राजकारणाशी काहीही संबंध असेल. अहो वाघमारे, मी तुम्हाला सांगतोय ना, मला कुठलीही सिक्युरिटी नको आहे. आणि याच्यामुळे माझ्या बायकोला जर बोलणं खायला लागणार असेल ना तर मला ही सिक्युरिटी नकोच आहे बघा. मला ना या जबाबदारीतून तुम्हाला मुक्त करायचं आहे बघा. तर इकडे सत्य आता मंजूकडे बघत बघत मनातल्या मनात म्हणू लागतो, या बायकांचं तर मला काहीच कळत नाहीये बघ. आता यांना कुणाचं बोलणं ऐकून घ्यावं लागायला नको म्हणूनच मी हे सगळं करत आहे ना, आणि माझ्याकडेच बघा रागाने बघत आहेत. तर इकडे मंजू पण आता मनातल्या मनात सत्याकडे रागाने बघत म्हणत असते, झालं, एवढी आयती संधी चालून आलती पण त्या ती संधी सुद्धा या सत्याने घालवली. मनातलं सगळं काही सांगून टाकायला अजून याला वेळ मिळाला असताना नुसताना याला सगळ्यांपुढे बायको बायको म्हणता येते, पण बायकोला बायकोवर त्याचं किती प्रेम आहे हे तोंडानं साधं त्याला सांगता सुद्धा येत नाही. तर आता या सगळ्यांचं बोलणं होतं आणि सत्या आता जाधव साहेबांना म्हणतो, चला जाधव साहेब मी आता निघतो, असं म्हणून सत्या आता तिथून निघून जातो. पण मंजू पण आता त्याच्या मागे मागे तिथून बाहेर येते. तर इकडे जाधव साहेब आणि मोरे साहेब एकमेकांकडे बघू लागतात.